जय हिंद मित्रांनो, आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार पंचवीसची सध्या बघा सुरुवात होण्या अगोदर ज्या काही अंतर्गत बाबी आहेत तर त्या सध्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की जे काही मान्य कोर्टांनी जो आदेश देण्यात आला आहे नवीन संच मान्यतेच्या अनुषंगाने, तर नवीन संच मान्यता जी आहे तर ती सध्या बघा या ठिकाणी होणार आहे. आता त्याच्यामध्ये अतिरिक्त जे झालेले शिक्षक आहे तर त्या शिक्षकांचं आधी समायोजन होणार रिक्त जागेवर, त्यानंतर पुढील जी काही कार्यवाही असेल, उरलेले जे काही रिक्त पदं असेल तर त्याच्यावरती जी पुढील शिक्षक भरती दोन हजार पंचवीस सध्या बघा अवलंबून असणार आहे. तर सध्याच्या घडीला महत्त्वाचे जे काही प्रत्येक जिल्हा परिषदच्या वतीने समायोजनाचा जो काही टेंटेटिव्ह शेड्यूल आहे, कार्यक्रम आहे, तर त्या अनुषंगाने पत्र देखील सध्या बघा इश्यू होत आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी एक महत्त्वाचं जे काही पत्र आहे तर ते पत्र म्हणजे जिल्हा परिषद धाराशिव संदर्भात इथं कालच्या दिवसाला निर्गमित करण्यात आलं आहे. आता हे पत्र शिक्षण विभाग प्राथमिकचं आहे, दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीसला इथं सध्या निर्गमित करण्यात आलं आहे. हे पत्र कोणाला दिलंय तर गट विकास अधिकारी पंचायत समिती सर्व जिल्हा परिषद धाराशिव. तर अशा पद्धतीचे जे काही पत्र आहे तर हे प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये आपल्याला सध्या निर्गमित होताना पाहायला मिळतील. आता ह्याचा विषय जो आहे तो म्हणजे जिल्हा परिषद धाराशिव अंतर्गत कार्यरत असलेल्या जिल्हा परिषद शिक्षकांपैकी सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेमुळे अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचे समायोजन करण्याबाबत. कारण आपल्याला माहिती आहे की जी काही संच मान्यता आहे तर त्या संच मान्यतेमध्ये जास्तीत जास्त या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पटसंख्या अभावी जे शिक्षक ऑलरेडी सध्या जॉईन आहे तर त्या शिक्षकांचं त्या ठिकाणी अतिरिक्त असण्याचं जे काही प्रमाण आहे तर ते बघा सर्वात जास्त सध्या असणार आहे. आता ह्या शिक्षकांना आधी इतर ज्या काही शाळा असेल तर त्या ठिकाणी समायोजन सध्या बघा या ठिकाणी होणार आहे. आता ते कधीपर्यंत होणार आहे तर त्याच्यासाठी इथं बघा पुढे जे काही संदर्भ इथं देण्यात आले त्याच्यामध्ये या ठिकाणी जो काही ग्रामविकास व जलसंधारण विभाग महाराष्ट्र शासनाचा शासन निर्णय आहे पंधरा तीन दोन हजार चोवीस आणि एक धाराशिव यांचं जे काही सूचनापत्र होतं एकवीस अकरा दोन हजार पंचवीसचं. आता याच्यामध्ये सविस्तर इथं काय म्हटलेले आहे की उपरोक्त संदर्भीय शासन निर्णयान्वये दरवर्षी माहे सप्टेंबर अखेर जिल्हा परिषदच्या शाळेतील विद्यार्थ्यांची पटसंख्या निश्चित केल्यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांच्या पटसंख्येअभावी अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचं समायोजन करण्यासंदर्भात शासन निर्णय परिषद क्रमांक एक ते बारा अन्वये निर्देश केलेले आहे. म्हणजे या ठिकाणी दरवर्षी जे आहे तर ते माहे सप्टेंबर अखेर जे काही शाळेतील विद्यार्थी असतात तर त्या विद्यार्थ्यांची पटसंख्या असते तर ती निश्चित केली जाते. आता ह्या पटसंख्येच्या आधारावर जे काही शिक्षक आहेत तर ते शिक्षक नेमकं त्या ठिकाणी अतिरिक्त होतात किंवा नाही ते बघा या ठिकाणी बघितलं जातं आणि त्या शिक्षकांचं जे समायोजन आहे तर ते समायोजन सध्या या ठिकाणी केलं जातं. अशा पद्धतीचं जे काही शासन निर्णय आहे तर तो शासन निर्णय सध्या बघा या ठिकाणी आपण ह्या संदर्भामध्ये बघितला आहे. त्या त्याच्यामध्ये बघा इथं काय म्हटलंय की त्या अनुषंगाने सूचित करण्यात येते की जिल्हा ह्या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यातील कार्यरत जिल्हा परिषद शाळेतील सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेप्रमाणे विद्यार्थ्यांची पटसंख्या निश्चित झाली असल्यामुळे त्यांना आपल्या तालुक्यातील अतिरिक्त ठरत असलेल्या शिक्षकांचं समायोजन प्रक्रिया संदर्भीय शासन निर्णयातील निर्देशाप्रमाणे खालील प्रपत्रामध्ये नमूद वेळापत्रकानुसार कार्यवाही करण्यात यावी व केलेल्या कारवाईचा अहवाल जो आहे तर तो विभागाकडे पाठवण्यात यावा, याची दक्षता घ्यावी, अशा पद्धतीचं इथं निर्देश देण्यात आले. म्हणजे एकंदरीत जी काही शिक्षक भरती होण्या अगोदरच्या ज्या काही प्रक्रिया आहे, अंतर्गत प्रक्रिया, त्याच्यामध्ये बदली प्रक्रिया होती. त्यानंतर आता हे जे काही संच मान्यतेनुसार जे शिक्षक ऑलरेडी जॉईन होते त्या शिक्षकांचं अतिरिक्त झाल्यामुळे ह्या ठिकाणी जे समायोजन प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सध्या बघा होणार. त्यानंतर एकंदरीत प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये टोटल रिक्त पदं किती, ती पदं सध्या बघा आपल्याला पाहायला ह्या ठिकाणी मिळणार आहे. आता ही जी प्रक्रिया आहे तर ही प्रक्रिया नेमकी कधीपर्यंत सध्या बघा या ठिकाणी सुरू होऊ शकते आणि कधीपर्यंत त्या ठिकाणी सध्या लास्ट ह्या ठिकाणी होऊ शकतो संपूर्ण प्रक्रिया, तर त्याचं इथं टेंटेटिव्ह शेड्यूल इथं देण्यात आलं आहे. आता ह्या शेड्यूलमध्ये इथं म्हटल्याप्रमाणे तालुक्यातील अतिरिक्त शिक्षकांची यादी प्रसिद्ध करणे, तर ती कधी प्रसिद्ध होणार, चोवीस अकरा दोन हजार पंचवीसला, बरोबर. त्यानंतर पुढचं आहे सदर यादीवर शिक्षकाकडून आक्षेप मागवणे सव्वीस अकरा दोन हजार पंचवीसला. त्यानंतर आक्षेप प्राप्तीनंतर अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांची यादी अंतिम करून प्रसिद्ध करणे ते सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीसला होणार आहे. त्यानंतर अतिरिक्त झालेल्या शिक्षकांचे तालुका स्तरावर प्रत्यक्ष समायोजन करणे हे अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीसला होणार. त्यानंतर तालुका स्तरावर समायोजन प्रक्रिया पार पाडल्यानंतर त्या ठिकाणी बघा तालुक्यात पद शिल्लक नसल्याने शिल्लक राहिलेल्या अतिरिक्त शिक्षकांची यादी व पद शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद धाराशिव यांच्याकडे सादर करायचे आहे. त्याच्यासाठी अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस तारीख इथं देण्यात आली. त्यानंतर प्रत्यक्ष जी काही जिल्हा परिषद स्तरावर समायोजनाची जी काही प्रक्रिया आहे, म्हणजे इथं प्रत्यक्ष जी प्रक्रिया आहे तर ती जवळपास एक डिसेंबर म्हणजे एक बारा दोन हजार पंचवीस रोजी ह्या ठिकाणी होणार आहे. म्हणजे ह्या ठिकाणी जो काही कालावधी आहे तर तो कालावधी जवळपास एक आठवड्याचा कालावधी इथं देण्यात आलेला आहे. आता अशा पद्धतीची जी काही कार्यवाही आहे तर ती प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये मागे पुढे सध्या बघा या ठिकाणी सुरू झालेली आहे. आता ही कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर जी काही पुढील ह्या ठिकाणी शिक्षक भरती दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने नेमके रिक्त पद किती त्या ठिकाणी सध्या बघा शिल्लक असतात, त्याच्यावर आधारित जी काही शिक्षक भरती असेल तर ती शिक्षक भरती सध्या बघा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर सध्या अशा पद्धतीचे जे काही पत्र आहे तर ते पत्र सध्या इथं इश्यू करण्यात आलं आहे. आता ह्याच्यामध्ये प्रत्येक जे काही जिल्हा परिषद आहे तर त्या जिल्हा परिषदमध्ये अतिरिक्तचे जे काही प्रमाण आहे तर ते प्रमाण बघा ह्या ठिकाणी जास्त आपल्याला पाहायला मिळते, कारण पटसंख्या जी आहे तर ती पटसंख्या अभावी शिक्षक जे आहे तर ते शिक्षक सध्या अतिरिक्त सध्या ठरत आहे. आता आपण संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये बहुतेक सध्या बघा या ठिकाणी अतिरिक्त प्रत्येक आपल्या जिल्हा परिषदमध्ये किंवा प्रत्येक जिल्ह्यामध्ये शिक्षक अतिरिक्त पाहायला मिळणार आहे. आता ह्याच्यासाठी एक महत्त्वाचं म्हणजे बारा पाच दोन हजार अकराचा एक शासन निर्णय आहे, जो शासन निर्णय सध्या बघा अतिरिक्त संदर्भात जे शिक्षक आहे समायोजन करण्याच्या अनुषंगाने इथं जो मुद्दा देण्यात आला आहे, इथं बघा परिच्छेद क्रमांक एक ते बारा अन्वये निर्देश या ठिकाणी देण्यात आले. तर हा जो काही शासन निर्णय आहे तो म्हणजे इथं सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्याच्यात इथं बघा जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षकांचे समायोजन करून त्यांना इतरत्र बदली देऊन त्यांना सेवेमध्ये समायोजित करण्यासंदर्भात हा दोन हजार अकराचा जी आर सध्या बघा या ठिकाणी आहे. ह्या जी आरनुसार जी काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही सध्या बघा इथं होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता ह्याच्यामध्ये समायोजन जे आहे तर ते समायोजन बघा इथं बरीचशी माहिती देण्यात आली, कशा पद्धतीने समायोजन होणार, त्याच्यामध्ये कोणाला या ठिकाणी जे काही प्राधान्य असेल, पदस्थापना असेल तर ती कशा पद्धतीने मिळणार, त्या अनुषंगाने इथं संपूर्ण जी काही माहिती आहे तर ती माहिती देण्यात आली आहे. त्याच्यामध्ये समुपदेशन पदस्थापना देत असताना या ठिकाणी एक उदाहरण देण्यात आलं आहे. जर तालुक्यामध्ये समजा पंधरा रिक्त पदे आहेत आणि फक्त दहा शिक्षकांचं समायोजन करायचे आहे तर सर्व पंधरा रिक्त पदे दाखवण्यात यावीत, परंतु पंधरामध्ये जर तीन शिक्षकी किंवा तीन शिक्षकी शाळा या ठिकाणी द्विशिक्षकी किंवा तीन शिक्षकी शाळा असतील तर प्राधान्य क्रमानुसार सात शिक्षकांना पदस्थापना दिल्यानंतर तीन शिक्षकांना द्विशिक्षकी किंवा तीन शिक्षकी शाळेत पद हे असेल तर ते रिक्त राहिल्यास प्राधान्याने पदस्थापना देण्यात यावी, अशा पद्धतीचं देखील इथे एक सध्या स्टेटमेंट देण्यात आलं होतं. म्हणजे ह्याच्यामध्ये जी जी प्रक्रिया होणार आहे तर ती प्रक्रियेसंदर्भात बघा इथं माहिती देण्यात आली. आता ह्याच्यामध्ये नवीन सविस्तर जे काही सुधारित पत्र देखील इश्यू होऊ शकतं. तर सध्या शिक्षक भरती होण्या अगोदर ह्या ज्या काही प्रक्रिया आहे अंतर्गत प्रक्रिया, तर ह्या पूर्ण झाल्याशिवाय पुढील जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही सध्या बघा आपल्याला कदाचित होताना दिसणार नाही. तर सध्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे, म्हणजे थोडीफार शिक्षक भरतीला देखील इथं गती येऊ शकते. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट नक्की करा. आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील जॉईन करू शकतात, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.